राज्यभरातून नाथषष्ठी यात्रेसाठी आलेल्या वारकरी दिंड्यांनी शनिवारी कालादहीहंडी फोडून घराकडची वाट धरल्याने पैठण शहरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अशावेळी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण वाहतूक पोलिसांनी दिवसभर भर उन्हात उभा राहून भाविकांना कुठलाही त्रास होऊ न देता वाहतूक सुरळीत करून दिंड्यांना मार्ग मोकळा करून दिलाय.
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण वाहतूक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी आपल्या सहकाऱ्यांसह नाथषष्ठीच्या तीन दिवसीय सोहळ्यात दिवसरात्र कर्तव्य बजावले. राज्यभरातून नाथषष्ठी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी हजारो वाहने पैठण शहरात दाखल झाली होती. नाथषष्ठीच्या पहिल्या दिवशी पैठण शहराला मिळणाऱ्या चारही मुख्य रस्त्यावरून हजारो वाहने शहरात दाखल होत असताना ग्रामीण वाहतूक पोलिसांनी चालकासह वाहनातील वारकऱ्यांना सन्मानाची वागणूक देत वाहतूक कोंडी सोडवली आणि ठरलेल्या वाहन पार्किंगमध्ये वाहने पोहोचली. उभ्या उन्हात वाहतूक पोलिसांनी कर्तव्य बजावले. शनिवारी काल दहीहंडी फोडल्यानंतर दुपारी बारा ते चार वाजेच्या दरम्यान दिंड्यासह वारकऱ्यांनी अचानक घराकडची वाट धरल्यानं शहरातील प्रत्येक मुख्य रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. ही कोंडी सोडवण्यासाठी तळपत्या उन्हात वाहतूक पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. शेवटी पाच तासानंतर वाहतूक सुरळीत झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामीण वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी योग्य नियोजन केल्यानं वाहतूक पोलीस उपनिरीक्षक मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप पाटील, वाहतूक शाखेचे जमादार बाळासाहेब लोणे, प्रमोद काळे, विक्रम बागल, सुधाकर कोळेकर, संतोष गिरी, विजय सिंग नागलोत आदींनी नाथषष्ठीच्या तीन दिवसीय सोहळ्यात दिवसरात्र कर्तव्य बजावले. Gautam Bankar, M C N news, Paithan.